जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्षपदी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी, सर्व पक्ष हदवाढ विरोधी कृती समिती सदस्य, महात्मा गांधी तंटामुक्त वडणगे गाव समिती सदस्य, सत्यमुख चोवीस प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांची निवड. कोल्हापूर जिल्ह्यात घोडके यांना सत्त्याण्णव टक्के एकूण मतदान. तसेच अनिल जाधव माझगाव सत्यमुख प्रतिनिधी माझगाव कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष यांना ब्याऐंशी मतं. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना सदस्य राजाराम पाटील खेबावडे यांना बेचाळीस. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना करवीर तालुका अध्यक्ष सत्यमुख प्रतिनिधीचे पत्रकार मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली यांना त्रेसष्ट. यामध्ये कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे सतरा मतांनी अध्यक्षपदी निवडून आले, तर अनिल जाधव यांची उपाध्यक्ष तर अनिल जाधव यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. हे मतदान पाच ते सात जिल्ह्यातील व्हॉट्सॲप ग्रुपवर घेण्यात आलं. सर्वच निकाल काल रात्री सात वाजता जाहीर झाले. तालुक्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादकांचे संघटनेच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले. दूध उत्पादकांनी योग्य तो न्याय दिला. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.